नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त अशी भाजी करणार आहोत, एकदम चमचमीत होते, नॉनव्हेजपेक्षाही भारी लागते. खूपदा काय होतं ना, अचानकच पाहुणे येतात, न सांगता येतात आणि मग अशा वेळेस काय करायचं, घरात भाजी पण नसेल, भाज्या संपल्या असतील तर चमचमीत काहीतरी भाजी करायची असेल ना, कमाल भाजी लागते. कमीत कमी त्रासात, कमीत कमी मेहनतीत आणि घरामध्ये जे काही साहित्य असतं ना त्यामध्ये तयार होतं. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकीसरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. तर सगळ्यात आधी काय करूयात, याचा मसाला कसा करायचा ते बघूयात. तर त्यासाठी सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं पाव कप. बरं, आपलं मधुराज रेसिपीचे मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट आलेला आहे. तुम्ही खरेदी करू शकता madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन. ऑनलाईन ज्यांना खरेदी करता येणं शक्य नसेल त्यांनी फक्त व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, तिथे जाऊन ऑर्डर इतका मेसेज करा, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. तर पाव कप सुकं किसलेलं खोबरं. आता हे खोबरं छान असं खरपूस भाजून घेऊया. चला, खोबरं मस्त खरपूस भाजून झालंय. या भाजीला ना थोडं खोबरं जास्त घालायचं, त्याची चव किंवा स्वाद खूप छान उतरतो. आता हे भाजलेलं चव काढूयात. आता याच तव्यामध्ये 2 कांदे घेतलेत उभे चिरून, हे घालूयात, मिसळून घ्यायचं. छान असा सोनेरी रंगावर कांदा देखील भाजून घ्यायचा. कांदा छानपैकी भाजून झाला, हे बघा हलकासा खरपूस सोनेरी रंग आला. चला आता वाटण तयार करूयात. तर त्यासाठी 4 ते 5 इथे लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा अर्धा इंच आणि कोथिंबीर. पाणी न घालता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. चला आता हा तयार ठेचा काढूयात सेपरेट. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं खोबरं घालूया, भाजलेला कांदा आणि पाण्याचा अजिबात वापर न करता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्या. अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे. आणि बघा काय सुंदर वाटण तयार आहे. चला आता काय करायचं पुढे, आता 1 कप बेसन घ्यायचं, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा किंवा चिमूटभर ओवा घ्या, जिरं, बेसन आहे तर ओवा जिरं हवं आणि चवीपुरतं मीठ. आता हे ना मी आधी हाताने नाही मळणार कारण बेसन आहे फार चिपचिप होतं. थोडं थोडं पाणी घालून असंच चमच्याने मिसळून घ्यायचं. आता हे एकत्र एकसंध होतं असं वाटलं की मग मात्र आता हाताने मळून घ्यायचं.
1 कप पीठ होतं तर 50 ml पाणी यामध्ये आपण वापरलं. यामध्ये ना मी तेलाचा वगैरे अजिबात वापर केला नाही. आता हे एक 5-10 मिनिट बाजूला मुरण्यासाठी ठेवूया. चला आता ही रस्सा भाजी करण्यासाठी पहिले रस्सा तयार करूया. 2 मोठ्या पळ्याभर म्हणजे 3 टेबलस्पून तेल इथे तापण्यासाठी ठेवले. यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो, एक टोमॅटो बारीक चिरून घेतले, हे घालूयात. मिसळायचं. टोमॅटो छान परतत आलं बघा, मस्त असं मऊ झालंय. तेलामध्ये छान परतून घेतलं की हा जो ठेचा आहे, आलं लसूण आणि कोथिंबीर, हा ठेचा घालायचा आणि हे देखील एकत्र शिजवून घ्यायचं. बेसिकच ठेचा आहे पण तो तेलामध्ये घातल्यावर इतका छान त्याचा सुवास दरवळतो ना, आहा. एक मिनिटभर हे परतून घ्यायचं एकत्र. मस्त परतून झालंय. कच्चा जो स्मेल असतो तो निघून गेला पाहिजे. आता हे जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे हे घालायचं. अजिबात आहे ना ह्या वाटणामध्ये पाण्याचा वापर नाही, त्यामुळे मस्त असं घट्टसर आहे बघा. आता हे फोडायचं यामध्ये आणि हे देखील 2-3 मिनिटं परतून घेऊया. चला आता इथे ना मसाला छानपैकी एकसंध झालाय. हे बघा, कांदा, टोमॅटो आणि हे वाटण. आता यामध्ये काळा मसाला घालायचा 1 टेबलस्पून, लाल तिखट 1 टेबलस्पून, मिसळून घेऊया. छान असा तेल सुटेपर्यंत परतायचं. आता इथे गरम पाणी बाजूला ठेवलं होतं, सो भरपूर असं गरम पाणी घालायचं, मिसळून घ्यायचं. तर यामध्ये रश्श्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. हा हा, रंग बघा काय सुरेख आलेला आहे, उफारून येतो. गरम पाणी टाकलं तर तवंग पण मस्त आलाय. रस्स्याला इथे उकळी छान सुटतीये, इतका छान खमंग सुवास दरवळतोय. तो जो मसाला आपण जो केलाय ना बेस, कमाल सुवास दरवळतोय त्याचा. आता हे जे बेसन आपण मळून ठेवलं होतं याचे 2 पोर्शन करायचे. थोडंसं पोळपाटला तेल लावायचं जेणेकरून हे चिकटणार नाही लाटताना. पातळ अशी पोळी लाटून घ्यायची, जितकी शक्य असेल तितकी पातळ लाटायची. चला आता ही बेसनची पोळी लाटून झाली की यावर काही जण मसाला वगैरे लावतात. माझी आजी काळा मसाला लावायची, पण मी नाही काही लावत, कारण ऑलरेडी ही भाजी मसालेदार आहे, त्यामुळे मसाला नाही लावत. फक्त कोथिंबीर घालते. ही अशी कोथिंबीर फक्त घालायची, जशी आपण सुरळीच्या वडीला करतो तशी. शक्यतो लहान लहान ठेवायच्या बाईट साईज या पुंगळ्या. आणि हे आहे ना असं रोल करून घ्यायचं, गुंडाळी करायची सुरळीच्या वडीसारखे. हे बघा, हे असं.
चला, इथे आपले बेसनचे रोल तयार आहेत, म्हणजे पुंगळ्या तयार आहेत. रश्श्यालाही मस्त उकळी आली आहे. म्हणजे नॉनव्हेज जर तुम्ही खात असाल ना तर तसा जवळपास सुवास घरामध्ये दरवळतो. त्या पुंगळ्या या रश्श्यात सोडायच्या. आता हा रस्सा एकदम पातळ आहे, तुम्ही बघू शकाल. हा पातळच ठेवायचा कारण बेसन आहे, जसजसं ते शिजतं तसं फुलतं आणि रश्श्यातलं पाणी देखील आटतं, त्यामुळे तर्रीदारच ठेवायची ही भाजी. झाकण ठेवायचं, मध्यम आचेवर 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचं. काय खमंग असा सुवास दरवळलाय. हे मस्त अशी भाजी आपली तयार आहे. हे बघा, जेमतेम ना 10 मिनिटात या शिजतात पुंगळ्या. हे बघा, मस्त फुगल्यात, टम्म फुगल्यात. आणि रस्सा पण बघा काय सुरेख रस्सा झालाय. आणि जसं मी सांगितलं, जसजसा वेळ जातो ना तसतसं हे दाटसर व्हायला सुरुवात होते. पुंगळ्या छानपैकी शिजल्यात, एकदम मऊ झाल्यात, शिजून वर आल्यात आणि तर्री पण कमाल आली. वा वा वा. कशी खायची गरम गरम पोळी किंवा ही आहे ना भाकरीसोबत कमाल लागते. गरमागरम भाकरी आणि ते भाकरी चुरून हा पातोडीचा रस्सा किंवा पुंगळीचा रस्सा कमाल लागतो. जरूर करून बघा. पाहुण्यांसाठी काय प्रत्येक वेळेस केलं पाहिजे, स्वतःसाठी करा, खा, सगळे अगदी आवडीने खातील. हा मसाला देखील कमाल लागतो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.